मागणे माझे स्वामी तुझ पाशी,
मागणे माझे स्वामी तुझ पाशी,
मागणे माझे स्वामी तुझ पाशी,
मागणे माझे स्वामी तुझ पाशी.
विघ्न भजनासी येऊ नये,
विघ्न भजनासी येऊ नये, विघ्न भजनासी येऊ नये.
तुझाचे रोप सर्वांसी मी देतो,
तुझाची निरोप सर्वांची मी देतो,
तुझाचे रोप सर्वांसी मी देतो,
तुझाची निरोप सर्वांची मी देतो.
तुझे नाम गातो आवडीने,
तुझे नाम गातो आवडीने, तुझे नाम गातो आवडीने.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
देवाची द्वारी उभाषण भरी,
देवाचे द्वारी उभाषण भरी,
देवाची द्वारी उभाषण भरी,
देवाचे द्वारी उभाषण भरी.
मुक्ती चारी सारिला,
मुक्ती चारी सारिला, मुक्ती चारी सारिला.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा,
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी,
पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी.
अहंकार जळवणे जावा,
अहंकार जळवून जावा,
वासनेचा ठावची नुरावा,
वासनेचा ठावची नुरावा.
कल्पना विरमोणी उपजावा,
कल्पना विरमोणी उपजावा.
शुद्ध भक्तिभावांतरी,
शुद्ध भक्तिभावांतरी.
श्री सद्गुरु सच्चिदानंद स्वामी समर्थ महाराज की जय, श्री सीतारामचंद्र की जय, महारुद्र हनुमान की जय, मंगलमूर्ती मोरया.
आपल्याला लाभलेले वक्ते आहेत प्राध्यापक सचिनजी कानिटकर. प्राध्यापक सचिनजी कानिटकर यांना त्यांचे बहुमोल विचार मांडण्यासाठी मी आमंत्रित करते.
आदिशक्ती भवानी माता पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज, श्री सद्गुरू सहजानंद सरस्वती स्वामी समर्थ महाराज, श्री सद्गुरू दासराम महाराज, परमवंदनीय भारत माता, सर्वांच्या चरणी मनोभावे वंदन करतो. मंडळी, इथलं कार्य जे आहे ना ते मोहून टाकणारं कार्य आहे आणि त्यात किती प्रकारे जनमानसाला शिवलं जातं बघा, की त्यावर बोलत राहिलो तर संध्याकाळपर्यंत बोलता येईल एवढं काम, तरी काम संपणार नाही. म्हणजे इथं आरोग्य सुविधा दिली जाते, ती सुविधा कायमस्वरूपी दिली जावी याकरता डॉक्टर तयार करणारं कॉलेज आहे, नर्स तयार करणारं कॉलेज आहे, फिजिओथेरपीचं कॉलेज आहे आणि शाळेपासून ही घडवण्याची सुरुवात होते आणि सामान्यांसाठी उपलब्ध आहे. आणि हे सगळं करत असताना उत्तम दर्जाचं संशोधन होतं आहे. तेही आत्ता आपल्याला मॅडमनी सांगितलं, नाडकर्णी सर, मुल्हेरकर मॅडम यांनी निर्माण केलेलं संशोधन आपण अनुभवलं. अशी प्रतिवर्षी एक नवीन बातमी आपल्याला मिळत असते त्यातनं की यंदा संस्थेनं काय प्रगती केली आणि आजारी पडूच नये म्हणून मोठं क्रीडा संकुल. हे कशी महाराजांचं सुराज्य दुसरं काय असतं सांगा मला. हां, रेशन कार्डपासून सगळ्या सुविधा, स्वस्त दरात धान्य, घरासाठी मदत. हे शिवजयंती कशी करावी यावर यशवंतराव मॅडम वगैरे बोलत होत्या मगाचपासनं, किंवा पाटील मॅडम पण म्हणल्या की पुतळा उभा करून शिवजयंती होत असते, आपण पुन्हा विसरून कामाला लागतो. नाही, इथली शिवजयंती म्हणजे वर्षभर केलेल्या कामाचा आढावा महाराजांना सादर करायचा दिवस आहे की तुमच्या प्रेरणेतनं एवढं एवढं झालं आणि प्रेरणा द्या. आणि ते वर्षभरातलं सगळं साठलेलं इथं मांडायचं आहे की काय काय केलं आणि नव्या योजना आपल्या डोक्याबाहेरच्या. आपण जेव्हा आपापल्या घरात असतो तेव्हा भोवतालच्या भ्रष्टाचारानं त्रस्त झालेलो असतो. वर्तमानपत्र रोज वाचायचं नाही, एकमेकाला आपण सांगत असतो की काय चाललंय हो जगात. अहो काहीही चाललेलं नाही, सुंदरही चाललंय. डेरवणला शिवजयंतीला या, समजेल आणि तिथल्या कार्यात सहभागी व्हा. तर देवाचं राज्य कुठं चालतं हे अनुभवायचं असेल तर इथं यायचं आणि त्याचा अनुभव आम्ही प्रतिवर्षी घेत आहोत म्हणून आम्हाला खूप आनंद होतोय. मला जो विषय आज सांगायची इच्छा झाली आहे ना, त्याला एक सांगण्यापूर्वी आणखी एक छान आनंदाची बातमी देतो इथली.
दरवर्षी इकडे येत असताना संगमेश्वरला संभाजी महाराजांना पकडलेलं जे स्थान आहे तिथं प्रार्थना करून आम्ही येतो आणि ते भग्न आणि अतिशय वनात रूपांतर झालेलं असं स्थान आहे. आणि तिथं प्रतिवर्षी प्रार्थना करत असतो की भगवंता या स्थानाचा उद्धार व्हावा. आणि यंदा वृत्तपत्रात गेल्या आठवड्यात बातमी आलेली की सरकारनं तिकडं लक्ष दिलंय, त्याला कारण चित्रपट झाला छावा नावाचा आणि तिथं प्रचंड मोठं बजेट सँक्शन केलंय आणि तो विकास होणार आहे. तर दरवर्षी इथं येत असताना केलेली ती प्रार्थना आहे. आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, 91 साली हा प्रयत्न सुरुवातीला काका महाराजांनी केलेला आहे, तिथल्या लोकांना बोलवून त्याचा उद्धार व्हावा. तर काही घटना त्वरित होत असतात, काही काही तपानं होत असतात, पण सातत्यानं कार्य करतच राहायचं असतं. हा मंत्र इथला आहे आणि हा मंत्र शोधायचा प्रयत्न आज थोडक्यात तुमच्यासमोर करणार आहे की शिवाजी महाराज यशस्वी कसे झाले. शिवाजी महाराजांच्या पावलावर पाऊल ठेवायचंय. रामदास स्वामींनी सांगितलंय, शिवरायाचे कैसे बोलणे, शिवरायाचे कैसे चालणे, शिवरायाची सलगी देणे कैसी असे. म्हणजे त्यांची नक्कल प्रत्येक बाबतीत करा, अनुकरण करा असं सांगितलेलं आहे. कुणी सांगितलंय? स्वामींनी सांगितलेलं आहे. आणि त्या बाबतीत पावलावर पाऊल कुणी टाकलं असेल तर स्वातंत्र्यवीर सावरकरांनी टाकलेलं आहे. तुम्ही बघाल इथं नेताजी पालकरांची शुद्धी करून घेतल्याचा देखावा आहे. सावरकरांनी शुद्धीसाठी आंदोलन चालवलं. मी सांगलीत सुद्धा सावरकरांनी मुस्लिमातले हिंदू झालेले, शुद्ध झालेले हिंदू अनुभवलेले आहेत, त्यांच्याशी बोललेलो आहे. हे सगळं सावरकरांनी पुढं घडवलं, जे शिवाजी महाराजांनी बीजारोपण नेताजी पालकरांची शुद्धी करून केलेलं होतं. शिवाजी महाराजांच्या अनेक योजना सावरकरांनी प्रत्यक्षात अस्तित्वात आणल्या आणि जातीय निर्मूलनाचं काम करत असताना रत्नागिरीत काही लोक म्हणायचे, जे कडवट होते ते म्हणायचे, शेवटच्या बाजीरावाचं राज्य असतं तर या सावरकराला हत्तीच्या पायी दिलं असतं म्हणून. कारण सावरकर जे करायचे ते पचायचं नाही. त्याला सावरकरनी उत्तर दिलं तर की शेवटच्या बाजीरावाचं कशाला, शिवाजी महाराजांचं नाव असतं, राज्य असतं, तर याच कामासाठी मला त्यांनी हत्तीवर अंबारीतनं मिरवलं असतं, हत्तीच्या पायी दिलं नसतं. एवढं शिवाजी महाराजांना जाणणारं व्यक्तिमत्व हे स्वातंत्र्यवीर सावरकर आहेत. आणि त्यांच्या आयुष्याशी शिवाजी महाराज जोडले गेलेत. त्यांच्या शाळेचं नाव शिवाजी स्कूलच आहे नाशिकमधले. तिथनं ते शिवाजी शिष्यवृत्तीवरच परदेशात गेलेत. त्या शिष्यवृत्तीचं नाव सुद्धा शिवाजी. आणि फर्ग्युसन कॉलेजमध्ये आल्यानंतर 1901ला 17व्या वर्षी शिवाजी महाराजांची आरती लिहिली आहे त्यांनी. दर शुक्रवारी शिवाजी महाराजांची आरती करायची. हे इतकं शिवाजी महाराजांशी मनापासून जोडलं गेलेलं व्यक्तिमत्व आहे. पण सावरकरांचा लढा बघितला आणि शिवाजी महाराजांचा लढा बघितला तर तुम्हाला दोन फरक निश्चित दिसतील. शिवाजी महाराज 32 मण सोन्याच्या सिंहासनावर आरूढ झालेले आहेत आणि सावरकरांना मात्र स्वातंत्र्यानंतर सुद्धा दोनदा तुरुंगवास भोगायला लागलेला आहे. एक पाकिस्तानचा पंतप्रधान लियाकत अली भारतात आला म्हणून त्यांना तुरुंगात ठेवलं. त्याच्या आधी गांधीवधाचा आरोप ठेवून त्यांच्यावर तुरुंगात ठेवलेलं होतं. सावरकरांनी ज्या वेळेला चापेकर बंधूतले दामोदर हरी चापेकर फासावर गेले त्यावेळेला देवीसमोर प्रतिज्ञा केलेली आहे की माझ्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी सशस्त्र युद्धात शत्रूस मारीत चापेकरांसारखा मरेन किंवा शिवाजीसारखा विजयी होऊन माझ्या मातृभूमीच्या मस्तकी स्वराज्याचा राज्याभिषेक करेन. यापुढे देशाचे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी सशस्त्र क्रांतीचा केतू उभारून मी शत्रूला मारिता मारिता मरे तो झुंजेन. ही त्यांची प्रतिज्ञा आहे. 15व्या वर्षी केलेली प्रतिज्ञा आहे आणि आयुष्यभर पाळली आहे, आयुष्यभर पाळली आहे. आणि मग नेमकं सावरकरांचं पुढं ते जो अभिषेक आहे तिथपर्यंत गाडी गेली नाही, कारण 15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिन ज्या वेळेला साजरा झाला दिल्लीला त्यावेळेला सावरकरांना आमंत्रण नव्हतं. त्यांनी खंडप्राय का विना असा आपला देश स्वतंत्र झाला, म्हणजे त्याचे खंडित झालेला आहे, खरं उरलेला देश खंडप्राय आहे, एवढा मोठा आहे, हा भूभाग सुद्धा स्वतंत्र झाला आणि त्यात आपण काम केलं. या आनंदात स्वतःच्या घरावर तिरंगा आणि भगवा झेंडा त्यांनी स्वतः सिद्ध केलेला, असे दोन झेंडे लावून स्वातंत्र्य दिन साजरा केला. पण त्यांना सरकारनं आमंत्रित केलं नाही, त्यांना विधानसभा सुद्धा कधी बघायला बोलवलेलं नाही. आणि छत्रपतींच्या राज्यात मात्र छत्रपती म्हणेल ते झालं. पुढं दक्षिण दिग्विजय घडला. नेमकं सूत्र कुठं काय झालंय याचा थोडासा शोध घ्यायचा प्रयत्न केला. मंडळी, दरवर्षी एक नवीन असं तत्व आपल्यासमोर मांडायचा प्रयत्न करत असतो आणि मांडून झाल्यानंतर असं वाटतं की आता पुढच्या वर्षी मी काय बोलायचं, सगळं बोलून झालं. आणि मोठमोठी माणसं आलेली असतात, त्यांनी पण अनेक गोष्टी सांगितलेल्या असतात, पण घडतं असं की काहीतरी योजतो, टिपतो, पण ऐन वेळेला महाराज वेगळी स्फूर्ती देतात आणि माझा विषय शेवटी इकडे येत असतानाच ठरतो आणि तो तुमच्यासमोर मांडतोय. आपल्याकडं इकडे येत असताना तुम्ही जर संगमेश्वर मार्गे आलात तर माखजन नावाचं गाव आहे, तिथल्या सदाशिव राजाराम रानडे यांनी सावरकरांचं त्यांच्या हयातीत पहिलं चरित्र लिहिलं. हे प्रकाशित होताना सावरकर साधारण 41 वर्षाचे होते आणि सावरकरांना त्यांनी रत्नागिरीतल्या तुरुंगात बघितलं तर की रत्नागिरीच्या तुरुंगात म्हणजे अंदमानमधनं सोडल्यानंतर त्यांना 2 वर्ष रत्नागिरीच्या तुरुंगात ठेवलं होतं आणि तिथं हे कापड घ्यायला म्हणून गेले ते त्या तुरुंगातल्या कैद्यांनी तयार केलेलं कापड. आणि त्यावेळेला फटीतनं आत बघत होते काय दिसतंय तुरुंगात, शालेय वयातला उत्साह आहे. आणि त्यात एक कृश चष्मेवाला कैदी बोलायला आलेला दिसला. त्यावेळेला उरलेले 2 कैदी कुजबुजले की सावरकरची तब्येत जरा आता बरी दिसतीये म्हणून. तेव्हा त्यांना कळलं की आपण ज्यांना बघतो आणि ज्यांची गाणी स्फूर्तीनं गातो ते सावरकर हेच बरं का. आणि तेव्हा त्यांच्या मनात आलं की त्यांचं चरित्र आपण लिहायचं. आणि मग सावरकर म्हणजे तुरुंगातनं सुटल्यावर त्यांना रत्नागिरीतच स्थानबद्ध ठेवलं होतं. त्यामुळं सावरकरांकडे जाऊन, त्यांच्या भावांकडे जाऊन यांनी माहिती गोळा करून पहिलं चरित्र त्यांचं लिहिलंय, संक्षिप्त चरित्र म्हणून. आणि त्या चरित्राचं वाचन नुकतंच माझ्या हातनं घडलं आणि मला एक अतिशय महत्त्वाची गोष्ट वाचनात आली. तुम्हाला सांगतो, सावरकर आणि त्यांचं काव्य याचा विचार केला की एका भव्य आणि पोक्त, वयानं पोक्त, ज्येष्ठ अशा व्यक्तीनं लिहिलेली ते काव्य वाटतील. पण गैरसमज दूर करा मनातला. वयाच्या 23व्या वर्षी ते लंडनला गेलेले आहेत आणि तिथनं 6 वर्षात त्यांना अटक झाली आहे 13 मार्च 1910ला आणि तिथनं आलेत. हे ने मजसी ने, अनादी मी अनंत मी या सगळ्या कविता 23 ते 30 यातल्या आहेत. 26 वर्ष 27 वर्षाच्या वयातल्या. त्यांचं चिंतन किती पोक्त होतं आपल्या लक्षात येईल. आणि त्यांच्या आयुष्यात ती जी 1910ला अटक झाली त्यावेळेस सावरकरांचं वय होतं 27 वर्ष. झालं असं की त्यांनी असं अप्रतिम काम निर्माण केलं की इंग्रजांनी 1857च्या लढ्यानंतर आपल्या देशात आपल्या बांधवांना ठार मारून त्यांची प्रेतं इंग्रजी विविध आकडे तयार करून अशी झाडावर टांगून मारली. त्या इंग्रजांना दाखवायचं होतं की तुझ्या भूमीत येऊन तुझं रक्त सांडायची हिंमत या भारत मातेच्या पुत्रात आहे. आणि त्या पद्धतीनं सावरकर तिथं गेले आणि मदनलाल धिंगरानं कर्जन वायलीला ठार मारलं. ठार मारल्यानंतर सावरकरांच्या मागं ससेमिरा लागला. इकडं जॅक्सनला मारल्याबद्दल त्या वधाच्या नादात या बाबाराव सावरकर, म्हणजे त्याच्या आधी तो जो जॅक्सनचा वध झाला तो बाबारावना अटक झाली म्हणून झाला, केवळ देशभक्तीची गीतं प्रकाशित केली म्हणून. आणि बाबारावना इथनं तुरुंगात अंदमानला पाठवलं, घरावर जप्ती आणली. त्या बातम्या तिकडं सावरकरांना मिळत होतं की आपल्या घराची धूळधाण झालेली आहे आणि आपल्याला सुद्धा कुठल्याही क्षणी आता अटक होईल. आणि अशा अवस्थेत त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी त्यांना फ्रान्समध्ये पाठवलं. आणि फ्रान्समध्ये पाठवल्यानंतर ते तिथं सुरक्षित होते, कारण इंग्रजांचं राज्य नव्हतं. आणि एका बागेत गेले ते, तिथं क्रीडा नदी तयार केली ती, त्यातले पक्षी वगैरे बघत होते. आणि ते बघत असताना हरदयाळ नावाचे देशभक्त त्यांच्याबरोबर होते आणि त्यांच्या खिशात मराठी वृत्तपत्र होतं. ते वृत्तपत्र त्यांनी काढून बघितलं आणि त्यात वाचत असताना इकडची सगळी हालाकीची अवस्था त्यांना कळली, इकडं काय काय झालंय. आणि त्यावेळेला सावरकरांच्या मनात जे विचार आले ते लेखकांना लिहिलेत.
की माझ्या परमप्रिय स्नेहांवर, जीव की प्राण असलेल्या धाकट्या भावावर, सहकारी सवंगड्यांवर, लाडक्या शिष्यांवर, पूज्य देशभक्तांवर देशात हे प्रसंग, हे छळ, हे बंदिवास गुजरत असता मी येथे क्रीडा नदीवर पक्ष्यांची व फुलांची सुंदरता पाहत रमतो आहे ना, माझ्या उपदेशाने प्रेरित होऊन माझ्या शब्दांबरोबर आपल्याला प्राण देणारे हे माझे आप्त इष्ट बांधव तिकडं जात छळ सोसीत असताना, तुरुंगातील अंधारातून अन्नाशिवाय कुजत पडलेले असताना मी पॅरिसमधील शुद्ध सुगंधित वायू सहन करून खोल खोल श्वासोश्वास करीत फिरावे. हाय हाय, त्यास हे कळले तर ते मला नीच म्हणणार नाहीत काय? सावरकरांचं चिंतन सांगितलंय त्यात. आणि त्यांनी म्हणले तर त्यांचा दोष तो काय, असं काहूर त्यांच्या डोक्यात उठलेलं आहे. आणि त्यात त्यांनी ठरवलं की त्यांना बडी मोठी माणसं सांगत होती, मादाम कामा सांगत होते, श्यामजी कृष्ण वर्मा सांगत होते. श्यामजी कृष्ण वर्मांनी सांगितलंय, thou art a general, thou must not go to trenches. अरे तू आमचा नेता आहेस, तू उगीच असा विचार करून जाऊन तुरुंगात सापडून सडायचं कारण नाही आहे, तू इथं राहा, निर्भयपणे राहा, कारण तुझ्या नेतृत्वाखाली आम्ही लढा देणार आहोत, जाणाऱ्या लोकांची काळजी करू नको. पण सावरकरांना ते पटेना. ते म्हणले की असं बोलणं ऐकायला मिळालं की मला अधिकच लाज वाटायची. आणि जे तोंडावर फौजेत धरले गेले त्या शिपाई म्हणावे आणि आपण जे मागं कातडं बचावून राहतो त्याला नेता म्हणावे, असला जनरल काय कामाचा, सावरकर म्हणतायत. आणि मग हे त्यांना मनाला बरं वाटे ना, मी तोंडावर जातो, धक्काधिक्कीत गोळागोळीत सुटून पुन्हा जिवंत आलो तर जनरल म्हणवीन आणि मागं राहीन. सगळ्यांनी मोडता घातला पण यांनी मी जातोच म्हणाले आणि ट्रेनमध्ये बसले आणि ट्रेन लंडनला येता क्षणी त्यांना अटक झाली. आणि तिडचा पुढचा वनवास तुम्हाला सगळा माहीत आहे की अंदमानात गेले. म्हणा हा सगळा प्रसंग आम्हाला काय सांगताय, सूत्र तुम्हाला काय कळलंय? तर तो प्रसंग तिथं आहे, राज्याभिषेकाच्या शेजारचा, बाजीप्रभू देशपांड्यांचा. ज्या वेळेला शिवाजी महाराज पन्हाळा सोडून विशाळगडाकडे निघालेले होते त्यावेळेला त्यांचा पाठलाग झाला, सगळ्यांना माहीत आहे. आणि त्यावेळेला पहिल्यांदा पाठलाग चुकवत असताना शिवा काशीद यांनी शिवाजी महाराजांची वस्त्र घालून स्वतःचं प्राणार्पण केलं. का तर खोळंबा करायचा शत्रूचा म्हणून. शत्रू अधिक संतापला आणि घोड्यावरनं मागं लागला. शिवाजी महाराज पायी चाललेले होते विशाळगडाकडं. पांढरपाणी नावाचं गाव आहे, तिथला ओढा, तिथंच ती घोडखिंड.
तिथपर्यंत महाराज येऊन पोचले तवर मागणं शत्रू यायला लागलाय. महाराजांबरोबर रात्रभर चालून, पावसात चालून दमलेले बांदलांचे 600 लोक आहेत आणि या बांदलांचे प्रमुख कारभारी जे आहेत ते आहेत बाजीप्रभू. त्यावेळेला बाजीप्रभू पुढे होतात आणि म्हणतात, महाराज शत्रू जवळ आलेला आहे, आता सापडण्यात अर्थ नाही, नाहीतर सगळं आपण जे दिव्य केलंय रात्रीपासून ते वाया जाईल. महाराज तुम्ही इथनं सुटा, मी 300 जणांना घेऊन या खिंडीत थांबतो, प्राण असेपर्यंत लढतो, एक एक शत्रू पुढे सोडणार नाही, महाराज तुम्ही निघा. आता सावरकरना थांबा म्हणून सांगत असताना निघायची जी इच्छा झाली ती शिवाजी महाराजांना झाली नसेल काय हो? की बाजीप्रभू निघा म्हणून सांगतायत, नाही मी बाजी लढणार इथंच. आणि महाराज लढवय्ये होतेच, त्याला वेगळ्या पुराव्याची आवश्यकता नाही. अफजल खानाला शिवाजी महाराज स्वतः भेटले ते 60,000 सेना सागरात लाल महालात शिवाजी महाराज स्वतः घुसले ते. कल्पना करा, या दोन्ही लढायात निर्णय जर उलटा लागला असता तर आपल्याला आपला नेता मिळाला नसता, हे सुराज्य बघायला मिळालं नसतं, आज धर्म बघायला मिळाला नसता. भूषणानं लिहून ठेवलेलं आहे. आणि हे सगळं डोक्यात घेऊन बाजीप्रभू तिथं उभारतायत आणि सांगतायत, महाराज तुम्ही या मोहात पडू नका की आम्ही सहकार्यांचं काय होईल. अहो लाख मेले तर चालतील, लाखांचा पोशिंदा मरता कामा नये, तुम्ही पुढं चला. पण छातीचा कोट करून उभारलेत खिंडीत आणि एक शत्रू पुढं सरकून देनात. इथं ते सूत्र आहे बघा. अर्जुनाची अवस्था हीच झाली ती. तो रणांगणात उभारल्यानंतर भगवंताला म्हणायला लागला ता की मी गर्भळी गळीत व्हायला लागलोय, सीदंती मम गात्राणी. आणि तो सांगतो की मायासमोर आचार्य द्रोण आहेत, कृपाचार्य आहेत, भीष्म पितामह आहेत, माझी सगळी भावंड आहेत, यांना मारून मी राज्य काय करू, त्यापेक्षा भिक्षेकरी होऊन गावभर हिंडतो म्हणला. आणि त्यावेळेस श्रीकृष्ण म्हणले की अरे आयुष्यात दैव दुर्लभ असं युद्ध तुझ्या दारात आलेलं असताना, शूर क्षत्रिय असताना लढायचं सोडून तुला भिकेचे डोहाळे कसले लागलेत? अरे तू मोहात कुठं अडकतोस? ही सगळी मी आधी मारलेली आहेत समज, आणि तू तुझं कर्तव्य कर. आणि त्यावेळेला श्रीकृष्णाने अर्जुनाला लढायला प्रवृत्त केलेलं आहे की लढणं जिंकणं महत्वाचं आहे. तसाच मोह महाराजांना पडत होता की बाजी मी तुमच्याबरोबर थांबणार, खरं बाजीनी तिथं मार्गदर्शन केलं की तुम्ही पुढे चला. त्याच मोहात श्यामजी कृष्ण वर्मा सावरकरांना सांगत होते, पण सावरकर तिथं ऐकले नाहीत. निर्णय तुमच्या समोर आहे.
इकडं राज्याभिषेक झाला, सावरकरांना तुरुंगवास झाला. तर ऐन वेळेला कुठलंही कार्य करत असताना आप्तांचा मोह ही मोठी एक शृंखला आपल्या पायात येत असते. शिवचरित्रातनं आदर्श घेत असताना आपण ती शृंखला सुद्धा तोडायला शिकलं पाहिजे. महाराजांच्या चरित्रातनं शिकायला मिळतं. ज्या वेळेला आपल्या दिगंबरदास महाराजांचा, सहजानंद सरस्वती महाराजांचा नियम आहे की अमुक वाजल्यानंतर आत कुणाला प्रवेश नाही. काका महाराज शेजारी असतात आणि नेमक्या त्यांच्या पत्नी बाहेर आलेल्या असतात. महाराज सांगतात कुणाला आत घ्यायचं नाही आहे, त्यांना तू जाऊन सांग. नवऱ्यालाच सांगतात की बायकोला तुला आत प्रवेश नाही म्हणून सांगायचंय. खरं काका महाराज तो मोह त्याच्यावर मात करून तिथं जाऊन सांगतात की नाही, आत येणार नाही, अमुक वाजल्यानंतरच आता प्रवेश. हा मोह तोडल्यानंतरच यश मिळतं. एवढंच सूत्र जे गवसलं ते आपल्यासमोर मांडायचं होतं. आज महाराजांच्या कृपेनं कदाचित मी ते परिपूर्णतेनं आपल्यापर्यंत आणू शकलोय. ते जर झालं असेल तसं तर ती त्यांची कृपा आहे समजून माझ्यावर असंच उदंड प्रेम ठेवा एवढी प्रार्थना करतो. आणि तुमच्या प्रमाणच आजच्या प्रमुख वक्त्या आणि अध्यक्ष यांचेही विचार ऐकायला मी उत्सुक असल्यानं वाणीला विराम देतो. भारत माता की जय.
धन्यवाद कानिटकर सर.